शाळेतील प्रवेशाचा इयत्ता पहिलीतील सुरुवातीचा क्षण असतो. त्या त्या शाळेतील शेवटचा वर्ग सोडून जाण्याचा शाळा निरोपाचाही क्षण असतो. अशा शाळा निरोपाचा क्षण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाकोद येथे इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभाने संपन्न झाला. इयत्तेत सातवीच्या विद्यार्थ्यांच्या आणि शाळेच्या वतीने आठवीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक सदाशिव बडक सर होते. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीमाता फुले यांना अभिवादन केल्यानंतर इयत्ता सातवीच्या अनुश्री, तन्वी, मनीषा, पंकजा, सृष्टी, प प्रणाली, गौरी, कल्याणी, अंजली या विद्यार्थिनी स्वागतगीत सादर केले. इयत्ता पहिलीपासून ते सातवीपर्यंतच्या पस्तीस विद्यार्थिनी इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्याविषयी आपल्या भावना आपल्या भाषणातून व्यक्त केल्या. या चिमुकल्या विद्यार्थ्यांचे भावनिक बोल खूप हृदयस्पर्शी होते. शाळेतील सहशिक्षक उज्ज्वलकुमार मस्के यांनी इयत्ता आठवीच्या सर्व बावीस विद्यार्थ्यांच्या गुणवैशिष्ट्यांचा आपल्या भाषणात गौरवपूर्ण उल्लेख केला. संगीता वाढवणकर मॅडम यांनी याप्रसंगी आपली भावपूर्ण कविता सादर केली. सांडू शेळके सरांनी विद्यार्थ्यांनी सर्व क्षेत्रात नावलौकिक मिळवण्याचा आशावाद व्यक्त केला. विठ्ठलराव साळवे सरांनी आठवीच्या विद्यार्थ्यांच्या शिस्तीचे व हुशारीचे कौतुक केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात सदाशिव बडक सरांनी या विद्यार्थ्यांनी भविष्यात शाळेच्या नावलौकिकात अशीच भर घालण्याचे आवाहन केले. या प्रसंगी Mangala Vele madam, Mangal Patil madam, Nitin Shelke sir या शिक्षकांची प्रमुख उपस्थिती होती. या निरोप समारंभाचे सूत्रसंचालन अर्चना ताठे व ज्ञानेश्वरी कुटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अंजली लहाने हिने केले. या प्रसंगी इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांकडून शाळेला विविध पुस्तकांची ग्रंथसंपदा सप्रेम भेट देण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उमेश कापडे, वर्षा कापडे यांच्यासह सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले. सर्वच विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देऊन या निरोप समारंभाची सांगता करण्यात आली. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
नो आता संपली सोबता, जा मुलांनो आता संपली सोबता. निरोप देता देता भावना दाटता, निरोप देता देता भावना दाटता. जा मुलांनो आता संपली सोबता, जा मुलांनो आता संपली सोबता. शब्द कानी पुन्हा आता पडणार नाही, पाऊलांच्या पुन्हा पुन्हा दिसणार नाही, शब्द कानी पुन्हा आता पडणार नाही, पाऊलांच्या खुणा पुन्हा दिसणार नाही. मोकळ्या.